नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की उद्या होळी सुरू होणार आहे आणि उद्या आपण सगळे होळीचे जे उपाय आहेत ते उद्यापासून आपण चालू करणार आहे. सगळे उपाय आपण करायचे, पण मी तुम्हाला आज असे दोन उपाय सांगणार आहे जे तुम्हाला उद्या कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला करायचे आहे. बघा, हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही की आध्यात्मिक साधना आणि मंत्रसिद्धीच्या 4 रात्री असतात, खूप महत्त्वाच्या रात्री असतात. कालरात्री जी दीपावलीच्या वेळेला आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा, महारात्री जी महाशिवरात्रीला असते तेव्हा, मोहरात्री जी जन्माष्टमीला असते तेव्हा आणि दारुण रात्री जी होळीची रात्र असते तेव्हा. बघा, दारुण रात्रीला सुद्धा काहीतरी विशेष असा एक टाईम पिरियड असतो. तर उद्याची जी दारुण रात्री आहे त्याचा टाईम आहे 9, रात्री 9 ते 1 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत. तुम्ही 9 ते 12 किंवा 1 ह्या टाईममध्ये तुम्ही हे उपाय करायचे आहेत. बघा, होळीच्या रात्री दारुण रात्री का म्हणतात हे मी तुम्हाला पहिली सांगते आणि मग मी तुम्हाला उपाय सांगते. तर दारुण रात्री ही सगळ्यात सर्वश्रेष्ठ रात्री मानली गेलेली आहे. ह्या रात्री केलेल्या सगळ्या ध्यान, जप, तप, भजन, साधना, मंत्र, स्तोत्र हे जे खूप अधिक पटीने तुम्हाला त्याचे फायदे मिळतात आणि अधिक पटीने ते फलदायी पण होतात. दारुण रात्री केलेल्या मंत्रसाधना खूप सिद्ध होतात आणि त्याचे फळ तुम्हाला खूप लवकरात लवकर मिळते. तर बघा, उद्या दारुण रात्री 9 ते 1 वाजेपर्यंत आहेच आहे, पण महालक्ष्मी जयंती पण आहे. बघा, आता लक्ष्मी जयंती ही वर्षातनं ही दारुण रात्री जेव्हा होळीची रात्र असते तेव्हा ही एकदाच येते. असं म्हणतात ह्या रात्री माता लक्ष्मी त्यांच्या वाहन, आता माता लक्ष्मीचं ह्या दिवशीचं म्हणजे वाहन काय आहे तर ते पांढरं घुबड आहे. तर माता लक्ष्मी आपल्या वाहनावर म्हणजे पांढरं जे घुबड आहे त्याच्यावर बसून रात्री या दारुण रात्री या समयामध्ये भ्रमण करत असते. आणि त्या ज्या वेळेला त्या दारुण रात्रीच्या टाईमला जो व्यक्ती किंवा जो भक्त त्यांची पूजा करत असतो, साधना करत असतो, त्यांना ती खूप प्रसन्न होते आणि त्यांच्या घरात अखंड वास करते. तर माता लक्ष्मीसाठी आपण हे आता उपाय करायचे आहेत. बघा, दारुण रात्री आहे, प्लस तुम्हाला माता लक्ष्मी जयंती पण आहे. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, हे फक्त जे ज्योतिष आहेत आणि ज्यांना ज्यांना हे माहिती आहे तेच तुम्हाला सांगतील. तर ॲज युजल उद्या सकाळी उठून तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. गुलाल जो आहे तो तुम्हाला थोडासा उमरावरती घालायचा आहे, लेपन नाही करायचं आहे, फक्त उमऱ्यावर घालायचा आहे. उद्या छान रांगोळी काढा, त्यामध्ये कलर्स आणि रंग खूप छान भरा आणि स्वस्तिक वगैरे सगळं काढा, जे आपण करतो पौर्णिमेला ते सगळं करा. उद्या तुम्ही कुंकुमार्चन करून घेतलं तरीही चालेल, जेव्हा पौर्णिमा लागते तेव्हा, किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल. बरं, आता मेन म्हणजे दारुण रात्री म्हणजे 9 ते 12 किंवा 1मध्ये आपण काय करायचं आहे, तर आपण श्रीयंत्र आहे त्याच्यासमोर किंवा देवाच्या समोर आपला नॉर्मल एक तेलाचा दिवा असतो, एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि या टाईममध्ये आपल्याला कमळगट्ट्याची माळ आता सगळ्यांच्याकडे आहे, समजा नसेल तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या रोजच्या जपमाळेवर करू शकता. पण कमळगट्ट्याची माळ जर तुम्ही केला तर हे जे अत्यंत फलदायी तुम्हाला रिझल्ट्स मिळतील. तर कमळगट्ट्यांच्या माळावरती तुम्हाला एक माळ कमळगट्ट्याची जी आहे ती एक कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला बीजमंत्र जो श्रीम आहे तो करायचा आहे. तो जर तुम्हाला जमत नसेल किंवा तुम्हाला दुसरा करायचा असेल तर मी दोन ऑप्शन्स देते. एक तर तुम्ही श्रीम हा जप करू शकता किंवा दुसरा म्हणजे आपला जो कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः, हा तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवरती करायचा आहे. तुम्ही श्रीम केला तरी चालेल, हा केला तरी चालेल. त्यानंतर एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे, तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तुम्ही इथं श्री महालक्ष्मी सहस्रनाम म्हटलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा आणि नवार्णव मंत्र 16 वेळा हे सगळं करायचं आहे. बरं, आता तुम्हाला जर टाईम नसेल, तुम्हाला होलिका दहनला जर जायचं असेल तर तुम्ही ह्या टाईम पिरियडमध्ये ॲटलिस्ट एकदा श्रीसूक्त आणि कमळगट्ट्याच्या माळेवरती श्रीम हे फक्त 2 उपाय जरी तुम्ही केले तरीही चालेल. हे झालं या टाईम पिरियडमध्ये. दुसरं म्हणजे तुम्हाला उद्या सकाळी एक द्विमुखी दिवा बनवायचा आहे. बघा, आता भरपूर ताईंनी तुम्हाला सांगितलं आहे, पण येस, हा खूप एक चांगला उपाय आहे. जर तुम्हाला आर्थिक चणचण जर भासत असेल किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तर हा खूप सुंदर उपाय आहे. तर तुम्हाला द्विमुखी दिवा आता इथं तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला तुमचं जो नॉर्मल आपण जो कणकेचा दिवा घेतो तर ती फ्रेश कणिक भिजवा, आदल्या दिवशीची वापरू नका. कणकेचा दिवा असा बनवायचा आहे आणि जी समईची वात म्हणजे जी लांब वात असते ती आपल्याला 2 वाती घ्यायच्या आहेत आणि त्या हातावरती पिळायच्या आहेत आणि त्या अशा ह्याच्यामध्ये लावायच्या आहे, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला दिवे लावायचे आहेत. तर त्यामध्ये छान तेल भरा. आपल्याला हा उंबऱ्याच्या बाहेर म्हणजे जेव्हा आपण उंबरा क्रॉस करतो, म्हणजे घरातनं जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला आणि घरातनं जेव्हा आत येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला तो ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे, छान भरपूर घाला म्हणजे तो दिवसभर तेवेल. त्यामध्ये तुम्हाला 11 काळे उडीद घालायचे आहे. बघा, हा उपाय जनरली सगळी लोकं करतात, त्यामुळं तुम्हीही नक्की करा. या उपायाचा खूप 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 चांगला रिझल्ट आहे. भले तुम्ही माझे व्हिडिओ बघा, कुठल्या ताईंचे व्हिडिओ बघा, काहीही हरकत नाही, उपाय करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा दिवा तुम्ही बाहेर उद्या सकाळी प्रज्वलित करा, असं तेल घाला की तो दिवसभर तेवेल. समजा तुम्हाला वाटलं की नाही मध्ये तो गेलेला आहे तर परत तुम्ही तो दिवा लावू शकता, परत तो दिवा लावू शकता. जेव्हा तुम्ही होलिका दहनला जाणार आहे तेव्हा हा दिवा घ्यायचा आहे आणि होलिका दहनच्या इथे जाऊन होळीमध्ये हा दिवा समर्पित करायचा आहे किंवा अर्पण करायचा आहे आणि 7 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे. हे अशाच तऱ्हेने करा म्हणजे तुम्हाला हे जे रिझल्ट्स नक्की म्हणजे नक्की मिळतील. तर हे जे दोन खूप महत्त्वाचे उपाय आहे, दारुण रात्रीचे उपाय आणि हा कणकेचा द्विमुखी दिवा किंवा दोनमुखी दिवा, त्यामुळे प्लीज हे उपाय करा. बघा, विष्णू सहस्रनाम म्हणायला विसरू नका, कारण जिथे माता लक्ष्मीला आपण अखंड वास करण्यासाठी प्रार्थना करतो ती तेव्हाच अखंड वास करते जेव्हा आपण विष्णूंची सेवा करतो, कारण माता लक्ष्मी तिथंच असते जिथे भगवान विष्णू असतात. त्यामुळे दोघांचीही सेवा आपल्याला केली पाहिजे. तर ही दोन्ही उपाय तुम्ही नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.